आपण पाहताय ChangbhalaNews.
तर काय मागणी? तर पहिली मागणी आमची अशी आहे की केंद्रीय केंद्र सरकारने आणि विशेषतः केंद्रीय विमान वाहतूक मंत्र्यांनी राममोहन रेड्डी यांनी जाणून बुजून इंडिगोला प्रचंड मोठा नफा होण्याकरता या नियमाची अंमलबजावणी न करता त्यांना शिथिलता देत गेले. म्हणजे पहिली मागणी आहे की राममोहन नायडू भारताचे हवाई वाहतूक मंत्री यांचा ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे, त्यांची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी आहे की हवाई मंत्रालयाखाली जी नियंत्रण व्यवस्था आहे D G C A, ते D G C A पदावर असलेल्या अधिकाऱ्याला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे. पण किडवाई म्हणून आहेत ते, तर त्यांनी देखील जी कामगिरी करायला पाहिजे होती लोकांच्या सुरक्षिततेकरता किंवा जे भाडं आकारलं जाते त्याकरता, त्यांनी ती केली नाही. ते आपल्या कर्तव्यामध्ये त्यांची चूक झाली तर हकालपट्टी त्यांची झाली पाहिजे. तिसरी माझी मागणी आहे की इंडिगोच्या विद्यमान सीईओ एक विदेशी माणूस आहे पीटर एल्बर म्हणून, त्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. आणि ही त्याची चूक आहे. प्रचंड मोठा नफा करण्याकरता हे सगळा प्रकार घडलेला आहे आणि देशातल्या लाखो नागरिकांचे जे हाल झालेले आहेत त्याला सर्वस्वीपणे हे तिघं जबाबदार आहेत. चौथी मागणी आहे की ताबडतोब एक इन्क्वायरी रिपोर्ट करून पंधरा दिवसाच्या त्याच्यात अहवाल आला पाहिजे आणि दोषींना जबाबदार करून पुढे काही जी शिक्षा करायची ती केली पाहिजे. पायलटच्या सर्व मागण्यांच्या बद्दल इंडिगोने संपूर्ण दुर्लक्ष केलं आणि देशात जी मक्तेदारी व्यव-, विरोधी व्यवस्था आहे, तो एक कॉम्पिटिशन कायदा आहे आणि त्या कॉम्पिटिशन कायद्याअंतर्गत कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया स्पर्धा आयोग निर्माण केलेला आहे. तो आयोग फक्त मक्तेदारी मोडण्याकरता आहे. मक्तेदारीच्या विरोधामध्ये जनतेचं, जनतेला संरक्षण देण्याच्या बाबतीत जो कायदा आहे त्या कायद्याची धज्जे उडवले, त्यामध्ये काही त्यांनी केले, झोपले होते ते. आणि त्यामुळं कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या सर्व सदस्यांना बरखास्त, बरखास्त करून गरज पडल्यास त्या कायद्यामध्ये बदल करून एक चांगले कडक असे अधिकारी तिथे नेमले पाहिजे.
काय झालं की विमान वाहतूक क्षेत्रामध्ये एक प्रचंड मोठी मक्तेदारी निर्माण झालेली आहे. इंडिगोचा मार्केट शेअर पासष्ट टक्के आहे, टाटाचा मार्केट शेअर तीस टक्के आहे आणि बाकी मग छुटकू मुटकू प्लेअर आहेत. तर पासष्ट टक्के एका कंपनीची जर मक्तेदारी असेल तर त्यामध्ये धोका निर्माण होतो प्रवाशांच्यावर आणि सामान्य नागरिकाला त्याचा फटका बसतो, याचे उपर उदाहरण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं याच्याबरोबर दुसरा एक त्यामध्ये एक मुद्दा महत्त्वाचा असा आहे की इंडिगोचे मालक यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपला छप्पन्न कोटी रुपयाची देणगी दिली. ती देणगी दिली का ती लाच दिली हा आपण सर्वांनी त्याचा विषय घेतला पाहिजे. आणि नेमकं ही देणगी दिल्यावर त्यांना शिथिलता सरकार देत गेलं, सूट देत गेलं की काय नाही, हरकत नाही, तुम्ही हे नियम अंमलात आणू नका, तुमचा नफा कमी होईल तर नफा तुम्ही चालू ठेवा. प्रचंड मोठा नफा कमवायची संधी इंडिगोला दिली. हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की पॅसेंजर फेअरला किती चार्ज केलं गेलं. तेव्हा हे क्रायसिस सुरू झाला तेव्हा पाच हजार रुपयाच्या फेअरच्या ऐवजी पन्नास हजार रुपये घेतले. तुम्ही सगळ्यांनी त्या बातम्या दिलेल्या आहेत, आम्ही तुमच्याकडूनच ऐकल्या सगळ्या. त्याचप्रमाणे जेव्हा ओरिसामध्ये रेल्वे अपघात झाला, चेन्नईची रेल्वे कलकत्त्याला जात होती, तो जो अपघात झाला त्या ठिकाणी चेन्नई ते भुवनेश्वरचं पाच हजार रुपयाचे तिकीट एक लाख रुपयापर्यंत नेलं होतं. आम्ही जेव्हा लहान होतो, कॉलेजला जात होतो, तेव्हा सिनेमाच्या तिकिटाचा काळा बाजार व्हायचा. जिथं लोक म्हणायचे पाच आणे का सव्वा रुपये, पाच आणे का सव्वा रुपये, अजून मला ते शब्द आठवतात. तशा प्रकारे काळा बाजार आहे आणि तो सरकारने होऊ दिला अधिकृतपणे. पण एकतीस ऑगस्ट दोन हजार बावीसला ज्योतिरादित्य सिंधिया यांनी अधिकृत नोटिफिकेशन काढलं आणि जॉईंट सेक्रेटरी सत्येंद्र कुमार मिश्राच्या हस्ताक्षराचा ऑर्डर आहे. एकतीस ऑगस्ट बावीस पासून विमानाच्या भाड्यावरचं कॅप भारत सरकारने काढून टाकलं आणि त्यामुळं पाच हजार रुपयाचं तिकीट एक लाखाला जे गेलं ते या नियमामुळं. तर बावीस ऑगस्टला असं काय घटना घडली याचा आणि भाजपला जी छप्पन्न कोटीची देणगी दिली होती याचा काही संबंध आहे का? याचा थेट फायदा इंडिगोला आणि विमान कंपन्यांना झाला आणि सामान्य नागरिक मात्र भरडला गेला. असं काही घडलं. आता सुद्धा या क्रायसिसमध्ये पाच हजार रुपयाचे तिकीट पन्नास हजारला गेलं, तुम्हीच दाखवलं सगळं.
हे का घडलं तर भारत सरकारनं ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये विमानाचं कॅप काढून टाकलं, ते काल पुन्हा बसवलं. आपण पेपरला वाचलं असेल की भारत सरकारनं पुन्हा विमानाच्या किमतीवर कॅप बसवली. मग काढले का होती? तर आमची मागणी आहे की कॅप कुणी हटवली आणि कॅप काढण्यामध्ये ही देणगीचा यांचा काही परस्पर संबंध आहे का? Was it a quid pro quo? मी उदाहरण फक्त देतो. व्हेनेझुएलामध्ये कॅप आहे, अर्जेंटिनामध्ये कॅप आहे, ब्राझीलमध्ये कॅप आहे, कोलंबियामध्ये कॅप आहे, चायनामध्ये कॅप आहे, मलेशियामध्ये कॅप आहे, रशियामध्ये कॅप आहे, थायलंडमध्ये कॅप आहे, फिलिपिन्समध्ये भाड्यावर नियंत्रण आहे, त्याचबरोबर व्हिएतनाममध्ये आहे, इंडोनेशियामध्ये आहे, पेरूमध्ये आहे, इजिप्तमध्ये आहे. भारतावर होतं ते दोन हजार बावीसमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया मंत्री असताना काढलं गेलं. आज आता हा इंडिगोचा काल क्रायसिस झाला, भारत सरकारनं पुन्हा कॅप लावलेली, काय साडेसात हजार रुपये लावलेले. पण तुम्ही काढलं का होतं? फक्त इंडिगोला प्रचंड मोठा नफा होऊ द्यावा म्हणून हे काढलं होतं. तर आमची दुसरी मागणी आहे त्याच्यानंतर की ताबडतोब जॉईंट पार्लमेंटरी कमिटी किंवा रिटायर्ड सुप्रीम कोर्ट जजच्या अधिकारी एक ज्युडिशियल इन्क्वायरी नेमा आणि त्यामध्ये स्पेसिफिक टर्म्स ऑफ इन्क्वायरी काय असतील, स्पेसिफिक काय असतील याचे मी मुद्दे सांगतो. पहिला मुद्दा, अडानी हे एअरपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये त्यांची पूर्ण मक्तेदारी आहे. सगळे मोठे विमानतळ अदानीला दिलेली आहेत. आता अदानी पायलट प्रशिक्षण क्षेत्रामध्ये आले तर त्यांनी मक्तेदारी निर्माण केली आहे. त्यांचा आणखी काही इंटरेस्ट पुढं इंडिगो विकत घ्यायचा वगैरे आहे का आम्हाला माहिती नाही. तर आम्ही जे पी सीची मागणी करतोय. त्यामध्ये पहिली मागणी अशी आहे की काल इंडिगोचा जो प्रकार झाला आणि आठ दिवसापूर्वी अदानींनी जी flight simulator technique training company घेतलेली आहे त्याचा काही संबंध आहे का? दुसरी मागणी की इंडिगोने जे भाजपला छप्पन्न कोटीचे लाच दिलेली आहे इलेक्ट्रल बॉन्डच्या रूपानं देणगी दिलेली आहे, त्याचा आणि याचा काही संबंध आहे का? दुसरी गोष्ट शोधून काढा. तिसरी गोष्ट, जी कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया व्यवस्था आहे की मक्तेदारी मोडण्याकरता त्यांचं हे टोटल अपयश आहे. त्यांनी हा निर्णय का घेतला? मगाशी म्हटलं की जी कॅब ज्योतिरादित्य शिंदेनी काढली त्याचा आणि छप्पन कोटीचा काही संबंध आहे का, हे जे पी सीने शोधलं पाहिजे. त्याचबरोबर आत्ता जी प्रकार जो इंडिगोचा झाला तो का झाला आणि पॅसेंजर सेफ्टी नियम अंमलबजावणी करण्यामध्ये ढिलाई का, दिली गेली, इंडिगोला सूट का दिली गेली, त्यामध्ये मंत्र्यांचा किती रोल आहे, डी जी सीचा किती रोल आहे आणि त्याचबरोबर या सर्व यंत्रणेचा किती रोल तो शोधला पाहिजे. आणि पुढची मागणी अशी आहे, जे पी सी तर आहेच, पुढची मागणी अशी आहे की डी जी सी एची यंत्रणा स्क्रॅप करून टाका, कारण डी जी सी यंत्रणा एअरक्राफ्ट ॲक्ट खाली झालेली आहे, एअरक्राफ्ट नियम आहे ती, ती काढून टाका. आणि दोन हजार चौदामध्ये मनमोहन सिंग सरकारने जी व्यवस्था आणायचा प्रयत्न केला होता, अमेरिकेच्या F A A federal aviation authority सारखी सिव्हिल एव्हिएशन ऑथॉरिटी निर्माण करा भारतामध्ये, त्याचा आम्ही कायदा केला होता आणि तो फाईलमध्ये आत्ता आहे. मनमोहन सिंग सरकारने दोन हजार चौदा साली भारतामध्ये सी ए ए निर्माण करायचा प्रयत्न करून तो कायदा परत आणा आणि डी जी सी एला बरखास्त करून टाका. आमची दुसरी मागणी अशी आहे की ह्या इंडिगोचा फियास्को जो झाला त्यामध्ये एक पॅसेंजर कॉम्पन्सेशन फंड तयार करा एक हजार कोटीचा. आता तो कसा करता येईल, तर कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या कलम अठ्ठावीस मध्ये तरतूद आहे की अशा प्रकारे मक्तेदारीचा जर दुरुपयोग झाला, अब्यूज ऑफ मोनोपोली, तर त्या कंपनीच्या वार्षिक उत्पन्नाच्या दहा टक्क्यापर्यंत तुम्हाला पेनल्टी लावता येते. दहा टक्क्यापर्यंत ती पेनल्टी लावा आणि कॉम्पन्सेशन फंड तयार करा. आणि ज्याप्रमाणे भोपाल गॅस विक्टीमला एक कमिशन बसवलं होतं हायकोर्ट जजच्या नियंत्रणाखाली, तशाप्रमाणे प्रत्येक माणसाला विचारा की तुझं किती नुकसान झालं, पाच हजार रुपये तिकीट तू पन्नास हजाराला घेतलं का, तुझी कनेक्टिव्ह फ्लाईट होती चुकल्यामुळे ते पुल तिकिटाचे पैसे बुडले, किती पाहिजे, तुझी नोकरीला जाणार होतं इंटरव्ह्यूला तू गेला नाही, तुला किती नुकसान झालं. अशा प्रकारे हा एक हजार कोटीचा कॉम्पेन्सेशन फंड करून त्यातून सर्व प्रवाशांना जो त्या ठिकाणी त्रास झाला आहे त्यांना कॉम्पेन्सेट करा. त्याचबरोबर आता कॉम्पिटिशन ॲक्ट खाली तुम्हाला दहा टक्के पेनल्टी लावता येते. त्याचबरोबर दुसरा एक आपल्या देशात कायदा आहे तो म्हणजे consumer protection act. Consumer protection act खाली कन्झ्युमर प्रोटेक्शन ऑथॉरिटी आहे. त्या अथॉरिटी ऑथॉरिटीकडे जर तुम्ही खटला भरला तर तुम्हाला कॉम्पन्सेशन मिळू शकतं. पण आता इतक्या माणसांना खटला भरायला प्रत्येकाला खर्च त्रास होईल, वकील द्यावे लागतील. त्यामुळं कन्झ्युमर प्रोटेक्शन ऑथॉरिटीला स्वतः अधिकार आहेत की त्या इंडिगोला ते दंड लावू शकतात. तो दंड लावा आणि हे कॉम्पन्सेशन फंड निर्माण करा. ही माझी पुढची मागणी आहे. त्याचबरोबर सी सी I जी यंत्रणा आहे, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया, त्याची पुनर्रचना करून एक कडक अशी व्यवस्था निर्माण करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची मागणी अशी आहे की जर असं वाटलं की विमान वाहतूक क्षेत्रामध्ये एक मक्तेदारी निर्माण झालेली आहे, जी वस्तुस्थिती आहे, पासष्ट टक्के मार्केट एका इंडिगो कंपनीकडे आहे, तुम्ही इंडिगो कंपनीला ब्रेकअप करू शकता, त्याचे दोन तुकडे करू शकता. एक इंडिगो नॉर्थ, इंडिगो साऊथ अशा दोन परस्पर संबंध नसलेल्या दोन कंपन्या करू शकतो. You can split up the company, large company, म्हणजे मग प्रत्येकाचा मार्केट शेअर पस्तीस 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 टक्के होईल आणि मोनोपोली कमी होईल. हे करायचे अधिकार कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या सेक्शन ट्वेंटी एट खाली भारत सरकारला आहेत. अमेरिकेमध्ये दोन हजार अकरा साली शर्मन अँटी ट्रस्ट ऍक्ट नावाचा कायदा केला होता आणि त्याखाली स्टँडर्ड ऑइल कंपनीची मक्तेदारी, रॉकफेलरची मक्तेदारी अमेरिकेमध्ये मोडली गेली होती. युएस स्टीलची मक्तेदारी कार्नेगीची मोडली गेली होती. ए टी एन टीची मक्तेदारी मोडून त्या कंपनीचे सात तुकडे केले होते. ते सगळे अमेरिकेतले उदाहरण आहेत. आपल्या देशात फक्त टायर कंपनीच्या बाबतीत असं काही झालं होतं, पण आता ती अधिकार वापरायची संधी अशी आहे. आणि जर भारत सरकारला वाटलं, मोदीला वाटलं, तर इंडिगोचे दोन तुकडे करा आणि दोन वेगवेगळ्या कंपन्या तयार करून एकच नाव इंडिगो नॉर्थ, इंडिगो साऊथ किंवा आणि काही द्या, इंद्रधनुष्य द्या, राजधानी द्या, काही नाव द्या, तुकडे करा आणि म्हणजे स्पर्धा वाढेल आणि पॅसेंजरना अशा प्रकारे भुर्दंड भोगायला लागत नाही. त्याचबरोबर पुन्हा एकदा भारत सरकारने जे एअरलाईनवर जे कॅप बसवलेली आहे, तर आमची मागणी अशी आहे की प्रत्येक एअरलाईनच्या भाड्यामध्ये नॉर्मल फेअर काय असलं पाहिजे. मुंबई दिल्लीचं नॉर्मेटिव्ह फेअर किती पाहिजे, फ्युअलचा खर्च किती आहे, विमानाचा टॅक्स किती आहे, आणखी टॅक्स किती आहे, हा काढा आणि त्याच्या किती पट तुम्ही जास्त घेऊ शकता याची नियम करा. दुप्पट घेऊ शकता, तिप्पट घेऊ शकता, त्यावर कॅप लावली पाहिजे. आणि गरज वाटल्यास सिव्हिल एव्हिएशन टॅरिफ अथॉरिटी निर्माण करा, जशी जहाज जहाज वाहतुकीच्या बाबतीमध्ये ऑथॉरिटी तशी यंत्रणा करा आणि या, या सर्व क्षेत्रावर पूर्णपणे नियंत्रण लावा. अशा आमच्या काही या क्षेत्रामध्ये सुधारण्याकरता काही मागण्या आहेत.